नमस्कार मित्रांनो, Pravas Sukhachya Kshanancha या निसर्ग प्रवासात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आज आपण जाऊया घोडेपाण्याची नाळ येथे, तेथील दृश्य बघूया आणि तिथली माहिती जाणून घेऊया. आता आपण आहोत सिंगापूरमध्ये.
येथील श्री खंडोबाचे दर्शन घेऊन आपण घोडेपाण्याची नाळ येथे प्रवास करणार आहोत.
सिंगापूरमधून आम्ही 5-10 मिनिटाच्या अंतरावर आलोय आणि इथे आपल्याला प्राण्यांचे ठसे पाहायला मिळतात. पाळीव प्राण्यांचे, बकरा असतील, गुरं असतील.
येथून आपल्याला घोडेपाण्याची नाळ, रिठ्याचा दारा, ढाकोबा, दाऱ्या घाट, डोणीदारा, खुटेदारा माथा या घाटवाटा नजरेस पडतात.
ते माहिती देतात आम्हाला. काका, तुमचं नाव काय हो?
शिवाजी.
शिवाजी
वाळकोळी.
या काकांचे नाव शिवाजी वाळकोळे आहे. आता ते आपल्याला थोडंसं गाईड करणार आहेत या पुढे जाण्यासाठी. चला तर मग पुढे जाऊया आपण.
शिरीष ऋतू अखेरीस झाडांना फुले येतात. त्यापैकी पळस या झाडाला आलेली फुलं अगदी भगवी शाल पांघरलेली आढळतात. काकांनी सांगितल्याप्रमाणे आपण नदीच्या पलीकडे जाऊन पुढे ट्रेक करणार आहोत.
आपल्याला इथे दोन मार्ग पाहायला मिळतात. हा एक वरती जाणारा आणि हा एक इकडे जाणारा. तर आम्ही या रस्त्याने जाणार आहेत. चला तर या. या खानाखुणा आम्ही हरू नये म्हणून बांधून ठेवणार आहोत.
ज्याप्रमाणे रस्ता दिसून येत होता त्यानुसार बऱ्यापैकी गाड्यांची ये जा होत असावी.
तसेच पुढे आल्यानंतर बघा आपल्याला हा सुळका टोक, हा वानरलिंगी जीवधन किल्ला आणि इकडे पाहायला मिळतो आपल्याला. इथे बघा बाहुली सुळका सुद्धा पाहायला मिळतो आपल्याला, हा बाहुली सुळका. आणि आपण इथून जाणार आहेत, आता इथून वर जाणार आहेत. नदीतून आल्यानंतर अशा खानाखुणा आपल्याला जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला दिसतात. आणि प्लस आम्ही हे अशा पट्ट्या सुद्धा बांधतो रस्त्याला, जेणेकरून आम्ही हरवू नये. चला तर मग. मित्रांनो, इथे बघा आपल्याला पाणी दिसून येते. म्हणजे एवढ्या खाली जर आपल्याला पाणी दिसते तर याचा अर्थ वरती सुद्धा पाणी असू शकते, म्हणजे आपली पिण्याच्या पाण्याची सोय होऊ शकते. तसं पण आम्ही बॅगेमध्ये बाटल्या आणलेल्या आहेत पाण्याच्या, पण ते संपल्यानंतर वरती आपल्याला मिळणारच आहे पाणी, याची काही शंकाच नाही आपल्याला.
येथून दिसणारा देखावा अगदी मनाला आनंद देत होता.
मित्रांनो, हे बघा, पाण्याचे कुंड आपल्याला पाहायला मिळतात. इतका कडक उन्हाळा आहे तरी पण आपल्याला इथे पाणी आढळून येते.
सह्याद्रीतील या गवताचं काही वेगळंच रूप दिसून येत होतं. हे गवत जणू नभातील चांदणीसारखे चमकत होते.
हे बघा, या मागील दृश्य बघा, हा बावली सुळका दिसतो आणि इथून आपण प्रवास करणार आहेत पुढे जाण्यासाठी. खूप छान असा बावली सुळका सुद्धा इथून नजरेस पडतो. चला तर मग पुढे जाऊया आपण.
जसे जसे पुढे येत होतो तसे तसे सह्याद्रीच्या सौंदर्यात हरवत होतो.
मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला त्या काकांनी माहिती दिलेली की पुढे आपल्याला खूप पाणी भेटणार आहे ओढ्याचं. ते इथं ओढ्यात पाणी साचलेलं आहे, ते आपण पिऊया. खूप थंडगार असं पाणी आपल्याला प्यायला मिळालेलं आहे.
जसे जसे पुढे येत होतो तसे तसे सह्याद्रीच्या सौंदर्यात हरवत होतो. वाऱ्याच्या झुळुकीने झाडांच्या पानांचा आवाज येत होता. त्या आवाजाने तानभूक हरवून बसलो होतो.
मित्रांनो, आपण तिथे पाणी पिल्यानंतर थोडं पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला वाहतं पाणी पाहायला मिळत आहे. हे बघा, इथे एकदम स्वच्छ पाणी आणि इथून पुढे आपल्याला बाहुली सुळका पाहायला मिळतो.
बाहुली सुळका आणि नुकताच सह्याद्रीतून डोकावून पाहणाऱ्या सूर्याची किरणे तरंग निर्माण करत होती.
जवळजवळ आपण आता घोडे पाण्याचे नाळ या ठिकाणी पोहोचलेलोच आहेत. चला तर पुढे.
मित्रांनो, इथे बघा, हा मोठा झाड आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला मिळतोय. इथून आपण पुढे जाणार आहे. इथून घोडे पाण्याची नाळ ज्याला म्हटलं जातं, ते इथं आपल्या समोर दिसून येते. चला तर मग. मित्रांनो, सह्याद्रीला लाभलेल्या अनेक घाटवाटा आहेत, त्यापैकी घोडेपाण्याची नाळ या घाटवाटेने आम्ही सर केलेली आहे. तर अर्ध्या वाटेत आलेलो आहे आणि इथेच आपल्याला पाहायला मिळते घोडे पाण्याची नाळ. इथून आपण प्रवास करणार आहे.
ट्रेक करत असताना ज्या ठिकाणी अवघड वाटत असेल तेथे अधिक वेळ खर्च झाला तरी चालेल, पण काळजीपूर्वक तो टप्पा पार करावा.
अखेर मित्रांनो, आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे अर्ध्या रस्त्यामध्ये. काहीच अंतरावर आता आपण माथ्यावर जाऊ. ही बावली सुळके आपल्या समोर आहेत. सुळका टोक, वानरलिंगी आणि जीवधन किल्ला.
आजवर गावातील वरिष्ठ व्यक्तींकडून ऐकत आलो होतो ते सौंदर्य प्रत्यक्षात अनुभवत होतो.
मित्रांनो, आम्ही आता घोडे पाण्याची नाळ सर करतोय. एकदम असे दरीतून जातोय. आपण पाहू शकता, छोटीशीच वाट आहे, अरुंद अशी. मित्रांनो, आम्ही घोडे पाण्याची नाळ ही जवळजवळ सर केलेली आहे. इथे पाहू शकता आपण, इथे खाली बघा ते दृश्य. आणि आता इथून आपण रिठ्याची दार या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथूनच खाली ट्रेक करणार आहोत उतरण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, आपण आता आम्ही घोडे पाण्याची नाळ या ठिकाणी आलेलो आहे. इथं जायला जाण्याचा घाट हा रस्ता आहे आणि इकडे उतरताना आपल्याला लागतो रिठ्याचा दारा. त्या मार्गाने आपण उतरणार आहेत खाली. पण आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्ही हा घोडे पाण्याची नाळ चढू शकतो, पण ते अशक्य होतं, ते शक्य केलेलं आहे, आम्ही शक्य करून दाखवलेलं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, आपला जो घोडेपाण्याची नाळ व रिठ्याचे दारा हा जो ट्रेक होता तो यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. आणि तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच भन्नाट ट्रेकसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.